नमस्कार मित्रांनो, स्त्रियांमध्ये G-Spot असतो आणि जी स्पॉटबद्दल तुम्ही नेहमी चर्चा करता किंवा त्यांचं नाव पण ऐकलेलं आहे. हे G-Spot काय आहे, ते योनी मार्गामध्ये कुठं दडपलेलं असतं, कुठं लपलेलं असतं आणि त्याला स्टिम्युलेट करण्याचे फायदे काय आहेत आणि ते कसं ओळखावे की कुठं आहे, या सर्व विषयी आज आपण थोडक्यात माहिती घेत आहोत. मी आहे doctor Umesh, as a clinical sexologist म्हणून गेल्या चाळीस वर्षापासून मी प्रॅक्टिस करीत आहे. मित्रांनो, खरोखर सायंटिफिक व्हिडिओ तुम्हाला पाहिजे असतील किंवा सायंटिफिक इन्फॉर्मेशन जर तुम्हाला पाहिजे असतील तर तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, बेल आयकॉनचं बटन प्रेस करा. तर मित्रांनो, G-Spot कुठं असतं आणि जी स्पॉटबद्दल बऱ्याच लोकांना माहीत पण नसतं. तर आज आपण जाणून घेऊया की स्त्रियांमध्ये G-Spot कुठं असतं आणि त्याला स्टिम्युलेट केल्यानंतर स्त्रियांना उत्तेजना का बरं जास्त येते आणि हे G-Spot स्टिम्युलेट केल्याशिवाय त्यांना प्रॉपर ऑर्गॅझम येत नाही, याच्याविषयी पण आज आपण थोडक्यात माहिती घेऊया. मित्रांनो, जसं की हा योनी मार्ग आहे, तर आता मी तुम्हाला एक सांगतो की G-Spot जो असतो हा प्रत्येक लेडीजमध्ये वेगवेगळ्या ठिकाणी पण असू शकतो. एक ग्रॅफनबर्ग म्हणून एक सायंटिस्ट होते, जर्मन सायंटिस्ट, त्यांनी या जी स्पॉटचा शोध लावलेला आहे, म्हणून त्याला G-Spot म्हणतात. तर मित्रांनो, G-Spot कुठे आहे तुमच्या पार्टनरच्या योनी मार्गामध्ये, तर तुम्हाला स्टार्टिंगला काय करावं लागेल, तुम्हाला थोडंसं फिंगरिंग करून बघावं लागेल आणि तुमच्या पार्टनरला विचारावं लागेल की तुम्हाला असं वर्स्टमध्ये तुम्ही घर्षण केलं तर तिला म्हणजे स्टिम्युलेशन जास्त होत आहे का, साईडला केलं तर स्टिम्युलेशन जास्त होत आहे किंवा दुसऱ्या साईडला केलं तर स्टिम्युलेशन. कारण की जी स्पॉटची रचना प्रत्येक स्त्रियामध्ये वेगवेगळी असू शकते, त्याची डेप्थ वेगळी वेगळी असू शकते आणि त्याच्यामुळं प्रत्येक स्त्रियामध्ये G-Spot एकाच जागी असेल असं नसतं. म्हणून प्रत्येकाने प्रत्येक पार्टनरचं G-Spot शोधण्यासाठी प्रॉपर फिंगरिंग करून त्यांना विचारणा करावं लागेल. फक्त एक वेळ तुम्हाला हे करायचं आहे, मग दुसऱ्या वेळी तुम्हाला समजून जाईल की G-Spot कुठे आहे. आणि जर त्याला तुम्ही प्रॉपरली स्टिम्युलेट केलं तर मला वाटतं त्यांना उत्तेजना पण चांगल्या येतील आणि त्याच्यातून त्यांना ऑर्गॅझम मिळण्यासाठी या G-Spot स्टिम्युलेशनमुळं नक्की मदत होते मदत होते असं एका म्हणजे स्टडीद्वारा आढळून आलेलं आहे. तर मित्रांनो, G-Spot जर ओळखायचं असेल तर तुम्हाला फिंगरिंग करावं लागेल, तुमच्या पार्टनरला विचारावं लागेल आणि त्यानुसार तो पॉईंट ठरवून जेव्हा केव्हा तुम्ही नेक्स्ट टाईम इंटिमेट होसाल तेव्हा त्या जी स्पॉटवर जास्त लक्ष केंद्रित करून जर प्रॉपर स्ट्रोकिंग करून, हळूहळू स्ट्रोकिंग करून जर तुम्ही G-Spot उत्तेजित करण्यासाठी थोडी जर मेहनत घेतली तर मला वाटतं की तुमच्या पार्टनरला तुम्ही मल्टिपल ऑर्गॅझम देऊ शकता, हे तुम्ही लक्षात ठेवा. धन्यवाद मित्रांनो.